Shirpur Varwade नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून पुन्हा एकदा माळी समाजाला भाजपतर्फे मोठे प्राबल्य देत एकूण 5 उमेदवारांना संधी दिली असून विकास कार्यात सतत आघाडीवर राहिलेल्या माळी समाजाच्या कर्तृत्वावर पुन्हा एकदा अमरीशभाई पटेल यांनी विश्वास दाखवला. शिरपूरच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाची भूमिका बजावत असलेले आमदार अमरीशभाई पटेल यांच्या नेतृत्वावर माळी समाजाचा ठाम विश्वास असून त्यांची साथ आणि योगदान यांची दखल घेत भाजपने समाजातील 5 सक्षम कार्यकर्त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे. शिरपूरच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रात माळी समाजाने गेल्या अनेक दशकांपासून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. परिसरातील हिरवळ वाढवणे, शैक्षणिक संस्थांना सहकार्य आणि सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग अशी अनेक क्षेत्र माळी समाजाने उजळून टाकले आहेत. शिरपूरच्या प्रगतीत या समाजाचा कर्मशीलता आणि प्रामाणिकता हा ठेवा नेहमीच भक्कम राहिला आहे. त्यामुळे शिरपूरच्या विकास यात्रेत हातभार लावण्यासाठी माळी समाजातील नेत्यांना उमेदवारी दिली आहे. त्यात युवा नेते दादाभाऊ उर्फ वासुदेव शंकर देवरे यांना प्रभाग 4 अ, सुप्रसिद्ध व्यापारी बाबूलाल भिका महाजन प्रभाग 9 अ, दीपक महादुमाळी उर्फ पप्पू माळी प्रभाग 12 अ, आमदार अमरीशभाईंचे खंदे समर्थक युवा नेते व अखिल भारतीय समता परिषदेचे तालुका अध्यक्ष पिंटू भाऊ माळी यांच्या धर्मपत्नी वर्षा रवींद्र माळी प्रभाग 13 ब, भूपेशभाई पटेल यांचे विश्वासू भालेराव माळी यांच्या धर्मपत्नी आशा भालेराव माळी प्रभाग 14 ब अशा एकूण 5 उमेदवारांना भाजपतर्फे आमदार अमरीशभाई पटेल यांनी मैदानात उतरवले आहे. आमदार अमरीशभाई पटेल यांनी माळी समाजावर दाखवलेला हा विश्वास शिरपूरच्या सर्वांगीण विकासात समाजाच्या योगदानाची पावती असल्याचे मानले जात आहे. निवडणुकीत माळी समाज पुन्हा एकदा ठामपणे पटेल परिवाराच्या व भाजपच्या पाठीशी उभा राहून विकासाचा ध्यास अधिक बळकट करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.